Good morning all of you, welcome to OOAcademy. मी रवीना. तर आज आहे 17 ऑगस्ट, 17 ऑगस्ट आहे आणि आज आपण डिस्कस करणार आहे पेपर 2चा सिलेबस. TET paper 2चा syllabus discuss करणार आहे आणि बुक्स कुठले वापरले पाहिजे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुमच्याकडे जर उत्तम सोर्स असेल बुकचा तर तुम्हाला चांगले चांगले मार्क्स किंवा एकदम रिअल कंटेंट जर तुमच्याकडे मिळेल ना तर मग तुमचा अभ्यास चांगला होईल किंवा तुम्ही शिक्षक होणारच आहे तर त्यासाठी पण तुम्हाला मदत होईल. तर हे पुस्तकं असू द्या, आज जरी तुम्हाला हे पुस्तकं महाग वाटत असतील पण ते घेऊन ठेवा, तुमच्या कामाचे पुस्तकच आहे. ओके, तर सिलेबस आणि बुक लिस्ट डिस्कस करणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण जे आहे OO अकॅडमीने काय केलं आहे की एक special offer, Independence Day offer म्हणून 15 ऑगस्ट पर्यंतच ही ऑफर होती, पण आज देखील, आज शनिवार आहे 17 ऑगस्ट, आज हे फक्त 5 वाजेपर्यंत तुम्हाला या ऑफरचा लाभ घेता येईल. ओके, ज्या कोणांना ही ऑफरचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी काय करा, ह्या दिलेला नंबर आहे 8010457760, या नंबरला कॉल करा, मेसेज करा आणि या गोष्टीचा लाभ घ्या. फक्त 4000 मध्ये तुम्हाला हा कोर्स मिळत आहे. तुम्हाला माहित आहे मार्केटमध्ये फी काय आहे, तुम्ही आजूबाजूला बघू शकता फी काय आहे. तर ही आपली ऑनलाईन कोर्स आहे, 4000 मध्येच आहे आणि तुम्हाला त्याच 4000 मध्ये आपण काय देतो हे बघूयात. फीचर्स बघितले तर जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण हे सर्वात जास्त मस्ट आहे, कारण की पेपर पॅटर्न काय आहे, कुठलाही आयोग पेपर घेणार तेव्हा तो मागच्या वर्षीचे पेपर चालणारच आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स, सर्व विषय म्हटलं म्हणजे TET paper मध्ये येणारे विषय, टेस्ट सिरीज घेतल्या जाते. आपण अभ्यास कितपत झाला आहे तुम्हाला कळलं पाहिजे म्हणून आपण काय करतो, टेस्ट सिरीज देतो. ई बुक आणि नोट्स देखील मोफत तुम्हाला यामध्ये आहे, इन्क्लुडिंग आहे. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स आहेत. जर लाईव्ह लेक्चर मिस झालं तर तुम्ही ते लेक्चर्स नंतरही पाहू शकता किंवा अनलिमिटेड वेळही तुम्ही ते लेक्चर्स बघू शकता. तर तुम्ही जर लक्षात घेतलं तर फक्त आज 5 वाजेपर्यंत ही ऑफर आहे तुम्हाला, तुम्ही ह्या ऑफरचा लाभ घ्या. फक्त आणि फक्त 4000 मध्ये आहे आणि 4000 मध्ये तुम्हाला ह्या देखील गोष्टी मिळणारच आहे. ओके, तर फी काही मोठी नाही आहे, याचा लाभ घेऊ शकता. जर पुढे वळलो तर पेपर 2चा आपण सिलेबस डिस्कस करत आहे. विषय तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये पाहायला मिळेल, पण इथे थोडं हार्ड लेवल जास्त असते. आता ह्यामध्ये हार्ड लेवल जास्त असण्याचं कारण आहे, कारण तुम्ही शिक्षक ठरणार आहे वर्ग 6वी ते 8वी पर्यंत. ओके, तर त्या लेवलचेच तुम्हाला क्वेश्चन्स पाहायला मिळतील. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला मराठीमध्ये तुम्हाला काय मिळेल, पहिले उतारा पाहायला मिळेल. उतारा म्हणजे पहिले एक तुम्हाला कुठली तरी पॅसेज देतील अनसीन, तुमच्या शालेय जीवनातील नाही, कुठल्या तरी एका घटकावर अनसीन पॅसेज देतील, ते तुम्हाला उतारा सॉल्व्ह करायचा आहे. नंतर एक कविता दिली जाणार, कवितेवर देखील तुम्हाला प्रश्न मिळतीलच. नंतर तुम्हाला व्याकरण जे विचारलं जाईल ते वर्ग 6वी ते 8वी मध्ये ज्या लेवलचं असेल त्या लेवल प्रमाणेच तुम्हाला विचारलं जाईल. नंतर आहे बालमानसशास्त्र. आता बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातील मूल्यमापन पद्धती, विशेष बालक, मुख्याध्यापकाचे वैशिष्ट्य असे इतर प्रश्न आणि वय वर्ष 11 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना येणाऱ्या समस्या. ओके, ह्या मुलांना येणाऱ्या समस्या ह्या विचारल्या जातील, त्यांना येणाऱ्या अडचणी, विशेष बालक जे अंध असतील, जे मूक बधीर असतील या व्यक्तींना येणाऱ्या समस्या, या गोष्टींचा बालमानसशास्त्रामध्ये समावेश होतो आणि मानसशास्त्रावर देखील तुम्हाला प्रश्न बघायला मिळतील. इंग्रजीमध्ये तुम्हाला पॅसेज दिला जाईल. आता इंग्रजी म्हटलं म्हणजे काही मोठं नाहीये, हे तुम्हाला सगळे विषय कंपल्सरी येणारच आहे. तुम्ही कॅन्डिडेट आर्ट बॅकग्राऊंडचे असो की सायन्स बॅकग्राऊंडचे असो, तुम्हाला हे सगळे तसेच येणार आहे वरचे तीन. आता इंग्रजीमध्ये देखील तुम्हाला पॅसेज असणार आहे आणि ग्रामर विचारलं जाणार आहे आणि ग्रामरची लेवल हार्ड जास्त एवढी नसणार आहे, फक्त वय वर्ष 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना असेल त्याप्रमाणे असणार आहे. आता जर सायन्स बॅकग्राऊंडचे कॅन्डिडेट असेल किंवा गणिताचं कॅन्डिडेट असेल तर त्यांना हे 30-30 प्रश्न पाहायला मिळतील. गणिताचे 30, विज्ञानचे 30 असे टोटल 60 प्रश्न. ओके, आणि जर कॅन्डिडेट आर्ट बॅकग्राऊंडचे असतील तर त्या कॅन्डिडेटसाठी सामाजिक शास्त्र या घटकावर प्रश्न विचारले जातील. आता सामाजिक शास्त्रामध्ये 60 प्रश्न म्हटलं म्हणजे इतिहास, भूगोल, नागरिक शास्त्र, राज्यघटना या सगळ्या गोष्टींचा यामध्ये समावेश आहे. ओके, तर आता बुक लिस्ट कडे जाताना त्याच बुक लिस्ट तुम्ही यूज केला तरी हरकत नाही. ह्या तुम्हाला मी सांगूनच आहे जे मागे सांगितलं आहे. जसं की मराठीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं बुक वापरू शकता आणि बालमानसशास्त्रासाठी तुम्ही फडके प्रकाशनचं बुक वाचा किंवा आपली OO अकॅडमीची नोट्स जर वाचली तरी हरकत नाही. इंग्रजीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं खूप चांगलं पुस्तक आहे, पण नवीन आवृत्ती घेऊन या. नंतर गणितासाठी सतीश वशे सरांचं बुक आहेच आणि विज्ञानसाठी देखील तुम्हाला बुक्स अवेलेबल आहेत. नंतर सामाजिक शास्त्रासाठी आपली OO अकॅडमीची नोट्स आणि विज्ञानसाठी देखील OO अकॅडमीची नोट्स जर केली तर तुम्हाला एकदम चांगले मार्क्स मिळतील. आता हा देखील 60, इथे जरी 60 प्रश्न आहे तर तुम्हाला हे ऑर मध्ये आहे. ओके, ऑर मध्ये आहे म्हणजे तुमचा हा देखील पेपर 150 मार्क्सचाच आहे.
ठीक आहे. 150 मार्क्सचा पेपर आहे, 150 मिनिटं आहे आणि 150 क्वेश्चन्स आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग नाहीये तरी दुर्लक्ष करू नका, बॅच जॉईन करा जेणेकरून तुम्हाला चांगल्यात चांगले मार्क्स मिळतील, कारण समोर टेट एक्झाम असणारच आहे. ओके, तर तुम्हाला सांगू इच्छिते की बालमानसशास्त्रासाठी आपण पेपर 1 आणि पेपर 2 ची एकत्रित तयारी करून घेतो. आता एकत्रित तयारी करण्याचं मागचं कारण हे आहे की कसल्या अध्यापन पद्धती, दोघांमध्ये अध्यापन पद्धती सारख्याच आहे, दोघांमध्ये बालमानसशास्त्र हा प्रश्न हा सब्जेक्ट विचारला जातो. तर हे एका बॅच मध्ये कव्हर होते आणि आपण एकच बॅच घेतो. त्यामध्ये बघू शकता तुम्ही 100% पहिल्याच प्रयत्नात यश मिळवा, म्हणजे कोणी नव्याने सुरुवात करत असेल तरी यश मिळतेच त्यामध्ये, आणि कोणाचा अभ्यास झाला असेल तर त्यांनी रिव्हिजन बॅच मधून जॉईन करू शकता. आपण बेसिक पासूनच तयारी करून घेतो, कारण की आपण सुरुवातीपासून प्रत्येक घटक शिकवत जातो. आपण फक्त 50 कॅन्डिडेटला एका बॅच मध्ये घेतो, जेणेकरून टू वे कन्व्हर्सेशन व्हावं, लाईव्ह लेक्चर्स मध्ये त्यांनी देखील प्रश्न विचारले पाहिजे. टेस्ट सिरीज पाठवतो, नोट्स पाठवतो आपण सर्व पॅटर्न नुसार. नंतर लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता. बघा, कुणालाही हा कोर्स जॉईन करायचा असेल, काही अधिक माहिती पाहिजे असेल, काही क्वेश्चन्स असतील तर हा दिलेला नंबर आहे, या नंबरवर संपर्क करा, मेसेज करा किंवा कॉल करा, जेणेकरून तुम्हाला बॅच बद्दल माहिती देता येईल किंवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येईल. ओके, तर तुम्हाला पहिली गोष्ट माहितच आहे की हे निगेटिव्ह मार्किंग नाहीये. ओके, ऑब्जेक्टिव्ह आहे, बहुपर्यायी आहे, तुम्हाला 4 ऑप्शन दिले जातील, एक टिक करायचं आहे, ऑफलाईन पेपर आहे. ओके, ह्या गोष्टी माहित आहे. 2 तास 30 मिनिटं वेळ आहे, म्हणजे 150 मिनिटं. ओके, तर ह्या गोष्टी आहेत तुम्हाला आणि चांगले मार्क्स मिळतील, पण एखादी बॅच असू द्या जेणेकरून तुम्हाला याच्या 150 पैकी 150 मार्क्स सहज घेता येतील. ओके, आणि बॅच पण तुम्हाला परत सांगू इच्छिते, फक्त 4000 मध्ये आहे. बॅचची फी पण जास्त नाहीये, 4000 आहे. जर बघा टीईटी व्यतिरिक्त तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये कोणी असतील की हे बॅचेस त्यांना हवे असतील, जसं अंगणवाडी सुपरवायझर आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, ANM GNM आहे, प्रयोगशाळा बॅच आहे, DSFL batch आहे, तर आपली मूळ फी पण 5000 6000 समथिंग आहे, पण एक इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून आपण डिस्काउंट दिला आहे आणि डिस्काउंटची व्हॅलिडेट डेट सुद्धा आपण 1 वर्ष ठेवली आहे. तर 5000चा कोर्स आपण फक्त 2500 मध्ये देत आहे, 50% डिस्काउंट मिळत आहे आणि तुम्हाला 1 वर्षाची व्हॅलिडेट डेट पण आहे. तर बघा तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये कोणी असतील की ह्यापैकी त्यांना बॅच जॉईन करायची असेल किंवा तुम्ही देखील कुठल्या परीक्षेची एक्झाम देत असणार तर तुम्ही कॉल करा, मेसेज करा, हा खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा की तुम्हाला कुठली बॅच जॉईन करायची आहे आणि तुम्ही घरी बसूनच ही बॅच जॉईन करू शकता.
ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोणी होतकरू असेल तर त्यांना नक्की पाठवा, जेणेकरून तो तरी व्यक्ती या गोष्टीचा लाभ घेऊ शकणार. Thank you so much.